वीरेश्वर महाराजांना वंदन करून, महाराष्ट्राचा आराध्यदैवत राजे छत्रपतींना वंदन करून, 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आणि ज्यांच्या प्रचाराकरता आपण या ठिकाणी जमलेला आहात, ज्यांना आपल्याला उद्या आता आमच्या चित्राताई या ठिकाणी आलेले आहेत. चित्राताई, मी आपल्याकडून शब्द घेतोय की जबाबदारी आता बीजेपीची पण असणार आहे. त्यांना आपल्याला केंद्रामध्ये मंत्री म्हणून पाठवायचे आहे. आणि विद्यमान खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली ही जाहीर सभा या ठिकाणी संपन्न होते, ते आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या आमच्या बहिणी राज्याच्या मंत्री सन्माननीय अदितीताई तटकरे, आमच्या रुपालीताई चाकणकर, चित्राताई वाघ, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच पाची पक्षाचे सर्व मान्यवर मंडळी आणि समोर हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या बंधूंनो, बहिणींनो आणि मातांनो, आदित्य, आता तू एक नशीबवाली आहेस की मागच्या सभेला बिरवाडीला जेव्हा सभा झाली त्यावेळेला माझी आई उपस्थिती होती आणि आज महाडच्या सभेला पण माझी आई उपस्थित आहे आणि गेल्या सभेला माझी बायकोही देखील उपस्थित होती. आणि म्हणून तन मन धन अर्पण करून आज गोगावले कुटुंब ज्या पद्धतीने तुमच्यासाठी उतरलेलं आहे त्याच पद्धतीने येणाऱ्या विधानसभेला आपण सर्व लोकांनी या ठिकाणी काम करायचं. म्हणजे मी अधिक काय बोलणार नाही, कारण आमदार साहेबांचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे, चित्राताई आहेत, रुपालीताई आहेत, यांचं आपल्याला प्रमुख भाषण ऐकायचं आहे. मी आदितीताई असो, शेठ असो, आम्ही सारखे लोकांमध्ये असतो. आता काही लोक आमच्या संस्काराची भाषा करतात, आमच्या विचाराची भाषा करतात, परंतु आज इथं हजारोच्या संख्येने जे माझे महाडकर या ठिकाणी जमलेले आहेत त्यांना मला आवर्जून या ठिकाणी विचारायचं आहे की जे धान्याचं किट आमदार साहेबांच्या माध्यमातून जे मुख्यमंत्री साहेबांनी पाठवलं, शिंदे साहेबांनी, नीट ऐका, उद्धव ठाकरेंनी नाही, शिंदे साहेबांनी पाठवलं, ते किट आपल्यापर्यंत पोहोचलं का नाही पोहोचलं? मग वाशीच्या मार्केटला भरत शेठला, विकास शेठला किंवा तटकरे साहेबांना जायची गरज नाहीये. आमच्याकडे जमीन नाही, आम्ही जमिनीची दलालीगिरी करत नाही, आम्ही लोकांना फसवत नाही, हे लोकांना माझ्या माहिती आहे. आज त्यांनी सांगितलं की भरत शेट्टी आणि तटकरे साहेबांनी जो घोटाळा घेतला त्याची झोली भरत शेट्टी आणि तटकरेंनी या ठिकाणी भरली. परंतु मला त्याला सांगायचं आहे, अरे बेटा, आपण आवाका किती, तुला तालुका प्रमुख शेटनी बनवला होता, तुला जिल्हा प्रमुख शेटच्या शिफारशी झाला होतास, ज्या शेटच्या तू पाया पडायचास त्या सगळ्या गोष्टी तू विसरलास. अजूनपर्यंत आपण कुणाला कधी आरेतुरे केलं नव्हतं, परंतु आता कसं आहे की वडील आपला दाबतात आणि सांगतात की विकास आपल्याला अधिक कुणावर बोलायचं नाहीये, परंतु आज मात्र परवानगी घ्यावी लागणार आहे. थोडस तरी जास्त नाही, थोडस ठेवतो, बाकी विधानसभेला ठेवतो शिल्लक.
कारण की ज्या अर्थाने गाडीच्या काचा फुटल्या, गाडी फोडली, रात्री बघतो 2:30 वाजता उठून कुणी माझी गाडी फोडली तर आमदार पुत्र विकास गोगावलेने गाडी फोडली. आता विकास गोगावले कुठं होता? 10 वाजल्यापासून 9 वाजल्यापासून विकास गोगावले पंधरी गावामध्ये, 3 गावाच्या आमच्या माझ्या कार्यकर्त्यांच्या मुलीचे लग्न होते तिथं होतो. त्यानंतर 10 सव्वा दहाला घरी गेलो, कारण की माझ्या बारक्या मुलाला ताप भरला होता. त्यानंतर 10:45 वाजता बरोबर मी बारसगावच्या सभेला गेलो. मनोज कलिस्कर आहेत का इथं? सुभाष मानुसरे आहेत, त्यांना विचारा. तिथली सभा 11:30 11:45 वाजेपर्यंत विकास गोगावले तिथं होता. पुढच्या गावामध्ये वरदला भरत शेठ होते. आणि मग आमची फॉर्च्युनर कुठं, विकास गोगावले कुठं, विकास गोगावलेचं टावर लोकेशन काय, जे 8-9 जण नावाने दिलेले आहेत त्यांचं टावर लोकेशन काय, अरे याची माहिती तर घ्या. उगाच कुठं तरी बदनाम करायचं, लोकांच्या मनामध्ये भिंगवायचं. परंतु शेठ, मी आपल्याला एक सांगतो, एक वडील यांना, म्हणजे तुम्ही माझ्या वडिलात, मी तुमचा मुलगा आहे. विकास गोगावले दादागिरी करतो, परंतु माझ्या जनतेच्या वाटेला गेल्याच्या नंतर दादागिरी करतो. विकास गोगावले व्यक्तिगत कुणावर दादागिरी कधी केली नाही आणि करणार पण नाही. ते आपली संस्कृती नाही, आमचे संस्कार नाही. परंतु माझ्या कार्यकर्ता अडचणीत असेल, माझ्या कार्यकर्त्यावरती जर का कोणी हात उचलला तर तिथं पहिला पोचल तर विकास गोगावले पोचल. कारण की या जनतेने, ज्या जनतेने आपल्याला 3 वेळा आशीर्वाद दिलेले आहेत, आईला 2 वेळेला आशीर्वाद दिलेले आहेत, तुम्हाला जिल्हा परिषद मधून 2 वेळा आशीर्वाद दिलेले आहेत, त्या जनतेसाठी आपण नाही तर आपल्या या गोष्टीसाठी काही उपयोग नाही या राजकारणामध्ये राहू. ठीक आहे, खोटे आरोप करू द्या, गुन्हे दाखल करू द्या, काही फरक पडत नाही. माझी पोलीस यंत्रणा आव्हान आहे की आपण सखोल चौकशी करा. आज मी दुपारी पत्रकार परिषद घेतली, काल पत्रकार परिषद घेत असताना आता इथे माझे पत्रकार मित्र पण या ठिकाणी आहेत, मी त्यांनाही देखील सांगितलं की माझी नार्को टेस्ट करा आणि एका बाजूला अनिल लघोनेची नार्को टेस्ट करा की विकास गोगावले कुठं होता आणि विकास गोगावले कुठं नव्हता. आता शेजारच्याला काय झालं तरी पण उद्या विकास गोगावलेचंच नाव असणार आहे, कारण त्यांना माहिती आहे की भरत शेठना बदनाम करायचा असेल तर विकास गोगावलेला पकडा, कारण की ज्यांच्या बापदादांनी तेच केलेलं आहे. तुम्ही पाच शेठच्या तिन्ही निवडणुकाला आमदारकीला भरत शेठ उभे आणि नावं फक्त विकास गोगावलेंच्या नावाने, बाकी काही त्यांच्याकडे नाहीये. आता तटकरे साहेबांची पण तीच परिस्थिती, तटकरे साहेब उभे आणि राजकारण चाललंय विकास गोगावलेच्या नावाने. बरं असू द्या, चला, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जरी तुमचा विकास गोगावले पोहोचला त्या निमित्त, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. मंडळी, खरं आपल्या मनामध्ये जे आहे, आपल्या ध्यानामध्ये जे आहे ते मी आपल्याला सांगण्याकरता या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. आपल्याला माहिती असेल की गेले माझ्या माता बहिणी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, माझ्या वडीलधारी मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांना माझी विनंती आहे की येणाऱ्या 7 तारखेला जे आपल्याला बटन दाबायचं आहे ते घड्याळाला दाबायचं आहे. आता आवर्जून सांगून टाकतो, कारण की खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान जर नरेंद्र मोदी आपल्याला पाहिजे असतील तर तटकरे साहेबांना आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. जे तुमच्या मनामध्ये होतं, जे जनतेच्या मनामध्ये होतं, जे जनतेने माझ्यावरती प्रेम केलं शेठच्या नंतर, ते पण मी आज आदित्यताई तुला या ठिकाणी सांगतो. कारण की लोकांची इच्छा होती विकासनी लोकसभा लढावी, धैर्यशील दादा तिकडे इच्छुक होते, मी तर इच्छुक नव्हतो आणि माझी इच्छा पण नव्हती, परंतु लोकांनी सांगितलं की लोकसभेला विकास शेठ तुम्ही उभे राहा. आणि मी त्या दिवशी पण सांगितलं आणि आजही सांगतोय की आम्ही सांगितलं होतं शिंदे साहेब आम्हाला देतील तो आदेश आणि शिंदे साहेब सांगतील ते धोरण. आणि म्हणून शिंदे साहेबांनी सांगितलं की विकास सर्वात आधी लीड हा माझ्या महाड विधानसभेत सुनील तटकरे साहेबांना जायला पाहिजे, अशा पद्धतीने तू कामाला लाग. आणि त्यावेळेला मीटिंग झाली वर्षा बंगल्यावरती. वर्षा बंगल्याच्या नंतर साहेबांसमोर तटकरे साहेबांनी शब्द दिला की ज्या गतीने विकास उद्या प्रचार करणार आहे, ज्या गतीने भरत शेठ उद्या प्रचार करणार आहे साहेब, त्याच पद्धतीने मी, आदित्य आणि अनिकेत आम्ही तिघही भरत शेठचा एक पावलं जाऊन या ठिकाणी या विधानसभेमध्ये प्रचार करू. काही लोकांनी सांगितलं की माझ्या वडिलांना पाळण्यामध्ये तुमचा 3-3 वेळेला हात होता, आता तू भाषणाला उभा असणार आहेस. आणि मी तळमळीने बघितलेलं आहे की माझ्या आजी ताई कुठं कुठं प्रचार करत होती, कशी कशी फिरत होती, तर तुझ्या गाडीच्या पाठलाग माझ्याच गाड्या करत होत्या, दुसऱ्या कुणाच्या गाड्या नव्हत्या विधानसभेला. आणि म्हणून जे काय ते लोकांना पण आज खरं सांगून टाका की आपली राष्ट्रवादी पक्षाची जी असलेली मतं ती कुणाच्या झोलीत आपण दिला. आणि जर का भरत शेठच्या झोलीमध्ये गेली असती ना तर 40,000 मताधिक्याने दुसऱ्या टर्मला आम्ही निवडून आलो असतो. तिसऱ्या टर्म तर सोडाच, दुसऱ्या टर्मला 40,000 मताधिक्याने निवडून आलो असतो. म्हणजे किती खोटं बोलायचं. आणि गद्दार आम्हाला सांगतायत. आता गद्दारी कोणी केली? आपल्या बापदादा जेव्हा होते जिल्हा परिषद मध्ये, आपल्या बापाची त्यावेळेला हाकालपट्टी झाली ना, आज ते कैलासवासी झाले, मला त्यांच्यावर बोलायचं नाही, परंतु आमच्या बापावर जर बोलाल तर मात्र गाठ माझ्याशी आहे, हे पण मी त्यांना सांगतो. गाठ तू बोललीस ना तुझ्याशी आहे, तर तशीच गाठ माझ्याशी पण आहे. आम्ही तुमच्या वडिलांवरती, तुमच्या घरावरती कधी टीका केली नाही. मागच्या 3 निवडणुकीचा तुम्ही इतिहास काढा, त्या तिन्ही निवडणुकीला तुम्ही जे काय लढलात ते फक्त विकास गोगावलेच्या नावाने लढलात, भरत शेठच्या नावाने लढला नाही. मला त्या गोष्टीवर खोलात जायचं नाहीये. आता मी एकच फक्त नाव घेतो, त्यांनी सिद्धेश पाटेकरचं आमचं नाव घेतलेलं आहे. तू मंत्री आहेस, ताई मंत्री आहेत, आमच्या चित्राताई पण आता कधी होतील आम्ही वाट बघतोय, शेठ कधी होतील तेही देखील आम्ही वाट बघतोय. परंतु हा भूपेश पटेल कोण आहे जरा त्याची आपण एकदा चौकशी लावूया महाड शहरामध्ये. आम्हाला तरी कळू द्या भूपेश पाटील वरती किती जमीन आहेत आणि कोणाच्या जमिनी आहेत, ह्या तर विकास गोगावलेला कळू द्या, या महाडच्या जनतेला कळू द्या. आज नगरपालिकेमध्ये जो काय कारभार झालेला आहे त्याच्या बाबतीमध्ये देखील आम्हाला बोलायचं. आज त्यांनी सांगितलं की तटकरे साहेब ज्या पद्धतीने करतायत, तटकरे साहेब भ्रष्टाचारी आहेत, तटकरे साहेब हे आहेत, तटकरे साहेब ते आहेत. अरे लोकांनी, ज्या लोकांनी त्यांना निवडून दिलं, ज्या लोकांनी 40 वर्ष राजकारण केलं, त्या लोकांवर तुम्ही आज टीका करताय. आज त्यांच्या मुलीसारखं त्यांनी तुला सांगितलं होतं, त्याप्रमाणे आपण वागा आणि चाला. आनंद गीते काय आहेत हे भरत शेठपेक्षा अधिक कोणी ओळखू शकत नाही. आमचा आप्पा पण इथं आहे, आप्पा नाही माहितीये. ज्या ज्या खिशात हात जात नाही तो आनंद गीते, ज्या ज्या खिशात हात जातो तो भरत शेठ, हे लक्षात ठेवा. म्हणून सिद्धेश पाटेकरवर जे बोलले, एक मिनिटात फक्त बोलतो आणि थांबतो. सिद्धेश पाटेकरला भरत शेठचा किंवा विकास गोगावलेचा रात्री 4 वाजता फोन जाऊ द्या, डॉक्टर चेतन सुरे जाऊ द्या, आप्पा बाला जाऊ द्या, नितीन पावले, काका वैष्णव जाऊ द्या, कुणालाही जाऊ द्या, कविस्करांना जाऊ द्या, त्या त्या वेळेला अँब्युलन्स उपलब्ध करून देणारा हा सिद्धेश पाटेकर आहे, हे लक्षात ठेवा. परवा पण शेठ आपण झोपला होता पप्पा, त्यावेळेला पण सकाळी 5 वाजता मला फोन आला, पोलादपूरला 2 अपघात झाले आणि दोन्ही पोरं आमची होती. सकाळी 5 वाजता अँब्युलन्सची व्यवस्था कोणी करून दिली असेल तर ती सिद्धेश पाटेकरने केलेली आहे, हेही देखील आपण विसरलात का? आता एवढं बस झालं. ह्याच्या पुढे सांगतो की येणारी निवडणूक ही आपल्याला विधानसभेची परीक्षा आहे आजची. तर काय काय लोक म्हणतील, आता काय काय गाव बैठकीला गेलो तर म्हणतात अरे भरत शेठ उभे आहेत का आपल्या घड्याळाच्या चिन्हावर? तसं नाहीये. ह्या निवडणुकीला तटकरे साहेब उभे म्हणजे भरत शेठ उभे आहेत. ज्या मताधिक्याने या महाड विधानसभेतला 25 ते 30 हजार मताधिक्याचा लीड जाईल तो थेट भरत शेठला जाणार आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो कोणी भरत शेठच्या समोर उभा राहील तो 10 वेळेला विचार करल की निवडणूक लढू का आपल्या सासरी जाऊ. म्हणून एवढंच या ठिकाणी बोलतो. आज जे आपण त्या ठिकाणी भरत शेठला प्रेम दिलात त्याबद्दल मी आपला मनापासून आभार मानतो. येणाऱ्या 7 तारखेला घड्याळासमोर बटन दाबून विजयाची मिरवणूक ही अनिल नवगणेच्या घरासमोर असणार आहे, हेही देखील आज विकास गोगावले सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.